स्त्रीला गर्भ स्थिर झाल्यानंतर सर्वप्रथम येणारा संस्कार म्हणजे प्रमोद, प्रीती. यालाच आपण चोरचुडी असेही म्हणतो. मागील व्हिडिओमध्ये तिसऱ्या महिन्यातील गर्भसंस्कार विधीची संपूर्ण मांडणीसह विधी आपण पाहिले आहोत. आज आपण पाहणार आहोत तिसऱ्या महिन्यातील गर्भसंस्कार संपूर्ण विधी. चला तर मग पाहूया. तिसऱ्या महिन्यातील गर्भसंस्कार विधीचा आपण जो मुहूर्त निश्चित केलेला आहे त्या दिवशी सकाळी सौभाग्यवती महिलाकडून गर्भवती महिलेस मंगलवाद्य वाजवीत मंगल स्नान विधी करावे. षोडश अलंकारांनी तिला सजवून सर्वांनी सोहळे धारण करून अष्टद्रव्यादी घेऊन जिन मंदिराकडे जावे. जिन मंदिरास गेल्यानंतर 3 प्रदक्षिणा देऊन सर्वप्रथम जिनांचे अभिषेक, शांतिधारा, देवशास्त्र गुरूंचे पूजन, यक्षादींचा सत्कार करून शांती हवन विधी करावे. आरती, विसर्जन इत्यादी संपूर्ण विधी झाल्यानंतर आपण गर्भसंस्कार विधीस प्रारंभ करावे. गर्भसंस्कार विधीसाठी विधीची सर्वप्रथम आपण मांडणी करून घ्यावे. मांडणी झाल्यानंतर विधीस प्रारंभ करावे. तिसऱ्या महिन्यातील प्रीती प्रमोद नावाच्या गर्भसंस्कार विधीतील मंत्रसंस्कार विधीस आम्ही प्रारंभ करीत आहोत. सर्वप्रथम मंगलाचरण. गर्भवती स्त्रीसह सर्वांनी हात जोडून उभे राहावे.
ज्या मुखी अरिहंत तो खरा सुखी श्रीमंत. ॐ नमो अरिहंताणं, ॐ नमो सिद्धानं, ॐ नमो आयर्याणं, ॐ नमो उवज्झायाणं, नमो लोवे सवसाहुनं, नमो लोवे सवसाहुनं। एसो पंचनमोकारो सौवः पावपनाशनो मंगलानंच सव्वेसे पडमम हवै मंगलम, पडमम हवै मंगलम।
बोले आदिनाथ भगवान की जय, बोले चौबीसो भगवान की जय। सर्वप्रथम सौभाग्यवती स्त्रीनी आपल्या हातामध्ये अक्षता घ्यावेत. मंगलाष्टकाच्या अंतिम समयी कुर्वन्तु ते मंगलम हा शब्द उच्चारल्यानंतर आपण समोर चौरंगावरती ठेवलेल्या कळसावरती अक्षता क्षेपण करावेत. यानंतर दोन्ही हाताने गर्भवती स्त्रीच्या उदरावरतीही अक्षता क्षेपण करावेत.
श्रीमन्नम्रसुरासुधेन्द्र मुकुट प्रद्योतरत्नप्रभा भास्वत्पादनखेन्दव बोधिन्दवस्थाहिना ये सर्वे जिनसिद्धसूर्यनुगता स्थे पाठकः साधवा स्तुत्या योगिजनच्छ पञ्चगुरुवा कुर्वन्तु ते मङ्गलं, कुर्वन्तु मे मङ्गलं, कुर्वन्तु हो मङ्गलम्। सम्यक् दर्शन बोधरूतममलं रत्नत्रयं पावनं मुक्तिश्रीनगराधिनाथ जिनयः लोक्तोपवर्गप्रदा धर्मसूक्तसुधा च चैत्यमखिलं चैत्यालयं श्राहिलं प्रोक्तं च त्रिविधं चतुर्विधममे कुर्वन्तु ते मङ्गलं, कुर्वन्तु मे मङ्गलं, कुर्वन्तु हो मङ्गलम्। नाभेयादिजिनाधिपास्त्रिपुनः ख्याता चतुर्विंशति श्रीमन्त भरतेश्वर प्रभुतयो यश्चक्रिणः द्वादश हे विष्णु प्रतिविष्णुलाङ्गलधरा सप्तोत्तरायुषति स्त्रैकाले प्रतितादिषष्टिपुरुषां कुर्वन्तु ते मङ्गलं, कुर्वन्तु मे मङ्गलं, कुर्वन्तु हो मङ्गलम्। योगर्भावतरोत्सवो भगवतां जन्माभिषेकोत्सवो यो जाता परिनिष्पृणो केवलज्ञानवाक् यः केवल्यपूरप्रवेशमहिमा सम्भावितः स्वर्गवे कल्याणानि च तानि पञ्च सततं कुर्वन्तु ते मङ्गलं, कुर्वन्तु मे मङ्गलं, कुर्वन्तु हो मङ्गलम्। कैलासे ऋषभस्य निवृत्तमही वीरस्य पावापुरे चम्पायां वसुपूज्य सदृदङ्गपथे सम्मेदशैलोर्हतां शेषानामपि चोर्जयन्ति शिखरे निमेश्वशारत निर्वाणावनयः प्रसिद्धिविभवां कुर्वन्तु ते मङ्गलं, कुर्वन्तु मे मङ्गलं, कुर्वन्तु हो मङ्गलम्।
दोन्ही हातांनी पुष्पांजली करावे.
मंगलम भगवान अरह मंगलम भगवान जिना मंगलम प्रथमाचार्यो मंगलम विश्वेश्वरः मंगलम नत्वारतं पूजाक्रमं साधिविधिपूर्वकम् इति पुष्पाञ्जलिक्षिपेतः।
सौभाग्यवती महिलांनी हातामध्ये आरती घेऊन वेदीच्या समोर जे दोन समय ठेवलेले आहेत ते दोन्ही समयी या मंत्राच्या माध्यमातून आपण प्रथमतः प्रज्वलित करायचे आहेत.
रुचिरदीपकरं शुभदीपकं सकललोकसुखाकरमुज्ज्वलं तिमिरजालहरं प्रकरं सदा किल धरामि सुमङ्गलकं मुदा। ॐ ह्रीं अज्ञानतिमिर हरं दीपकं स्थापयामि स्वाहा।
दीपकं प्रज्वलयामिति स्वाहा. चौरंगाच्या उजव्या हातास दोन खाऊची पाने ठेवून त्यावरती स्वस्तिक काढावे व त्या पानावरती प्रथमतः स्थापना करून अर्घ्य झाल्यानंतर याच पानावरती हा अर्घ्य ठेवून शांतिधारा करायचा आहे. सर्वप्रथम स्थापना. क्षेत्रम् अकिस्मिन् परिपालयन्तं विघ्नान् शेषान् नुस्सारयन्तं विश्वानराशा परिकल्पितेन श्रीक्षेत्रपालं बलिनां दिनोमि. ॐ ह्रीं अत्र स्थितक्षेत्रपाल देवाय अत्र आगच्छ आगच्छ स्वस्थाने तिष्ठ तिष्ठ ठठ स्थापनम्. अर्घ्य इदम् अर्घ्यं पाद्यं जलं गन्धमक्षतं पुष्पं चर्वं दीपं धूपं फलं बलिं स्वस्तिकं ताम्बूलभागं च यजामहे प्रतिगृहीतां प्रतिगृहीताम्. ॐ ह्रीं अत्र स्थितपञ्चभैरव क्षेत्रपाल देवाय जलादि अर्घं समर्पयामि स्वाहा. शान्ते शान्तिधारा सुप्रसन्नाः वरदा भवन्तु. दशदिक्पालक पूजा. ब्रह्मप्रदेशे निदधामि पूर्वं पूर्वाधिकास्तु न पुनः क्रमेण दर्भ जगद्गर्भे जिनेन्द्र यज्ञे विघ्नो विध्वंस संस्कृते समन्त्रम्. ॐ आं क्रों ह्रीं ब्रह्मा दशदिक्पालक देवाय अत्र आगच्छ आगच्छ स्वस्थाने तिष्ठ तिष्ठ ठठ स्थापनम्. अर्घ्य इदम् अर्घ्यं पाद्यं जलं गन्धमक्षितं पुष्पं चर्वं दीपं धूपं फलं बलिं स्वस्तिकं ताम्बूलभागं च यजामहे प्रतिगृहीतां प्रतिगृहीताम्. ॐ आं क्रों ह्रीं ब्रह्मादिदशदिक्पालक देवाय जलादि अर्घ्यं समर्पयामि स्वाहा. शान्ते शान्तिधारा सुप्रसन्नः वरदा भवन्तु. स्थापना. ॐ आं क्रों ह्रीं भूर्मिदेव तत्र आगच्छ आगच्छ स्वस्थाने तिष्ठ तिष्ठ स्थापनम्. अर्घ्य वादर्भगन्धै समनक्षितोघैर्दीपे च धूपे च मृदपमाने क्रमान् महादेव महानमस्य सुधूपमानाञ्जलिपूर्णवारिभिः. ॐ ह्रीं श्री भूर्मिदेवताय जलादि अर्घं समर्पयामि स्वाहा. शांती शांतिधारा एस प्रसन्ना वरदा भवन्तु. पुण्यावाचनसाठी कलश स्थापना. प्रथमतः चौरंगावरती जे स्वस्तिक काढलेलं आहे त्या स्वस्तिकावरती कलश ठेवावे व त्या कलशांमध्ये पाण्याची धार धरावी. ॐ ह्रां ह्रीं ह्रूं रों रः नमो अरते भगवते श्रीमते पद्म महापद्म तिगिंचिके श्री महापुंडरीक गंगा सिंधु रोहित रोहितास्यः हरिद्वरिकांता सीता सीतदा नारी नरकांता सुवर्णरूपकुलः रक्ता रक्तोदः
क्षीरांभो निधिजलं सुवर्णघटप्रक्षितं नवरत्न गंधपुष्पाळमोदकं पवित्रं कुरु कुरु ध्रों ध्रों वं मं हं सं तं पं झीं क्ष्वीं स्वाहा।
या कलशांमध्ये नवरत्न, सुवर्ण, मोती, पोवळे, रौप्य इत्यादी मंगलद्रव्ये घालून त्यास आंब्याची पाने लावावे व त्यावरती एक श्रीफळ ठेवावे. कलशास गंध लावावे. सौभाग्यवती स्त्रीने त्या कलशावरती अक्षतक्षेपण करावेत. ओम ह्रीं स्वस्ति कलशस्थापनार्थ पुष्पांजली क्षिपेत. कलशास अर्घ्य द्यावे.
जलेन गन्धेन सदक्षतेन राजेन क्षालेन च स्करेणां दीपेन धूपेन फलेन भक्त्यां सुरासुरर्चं जिनर्चयामि।
ओम ह्रीं सौराष्ट्रकलशार्चनं करोमि स्वाहा। शांती शांतिधारा पुष्पांजलि क्षिपेत। यानंतर पुण्यावचनसाठी सुवर्ण सौभाग्यवती स्त्रीने गर्भवती स्त्रीच्या हातामध्ये पाणी ठेवून त्या पानावरती स्वस्तिक काढावे. त्या स्वस्तिकावरती मंगलद्रव्य ठेवून दक्षिणासह श्रीफळ ठेवावे. यानंतर जे कलश स्थापन केलेले आहे त्या कलशावरील श्रीफळ काढून ठेवावे. पल्लव म्हणजे हातामध्ये पाणी घेऊन पंडितजींनी पुण्यावाचन मंत्रास प्रारंभ करावे. पंडितजी ज्यावेळेला प्रेंता प्रेंता म्हणतील त्यावेळेस त्या कळसातील पाणी त्या पानाच्या साह्याने गर्भवती स्त्रीच्या मस्तकावरती आणि उदरावरती हे पवित्र जल सिंचन करावे. पुण्यावाचन.
प्रेंताहं प्रेंताहं। ॐ वृषभ अजित संभव अभिनंदन सुमती पद्मप्रभ सुपार्श्व चंद्रप्रभ पुष्पदंत शीतल स्नेहास वासुपूज्य विमल अनंत धर्म शांती कुंतु अरमल्ली मुनिसुरत नमी नेमी पार्श्व श्री वर्धमानाच्युती चतुर्विंशति वर्तमानकाल तीर्थंकर परमजन देवता स्वाहा प्रेंताहं प्रेंताहं। ॐ ह्रीं अनागतकाल तीर्थंकर परमजन देवता स्वाहा प्रेंताहं प्रेंताहं। ॐ ह्रीं चतुर्शीति गणधर देवता स्वाहा प्रेंताहं प्रेंताहं। ॐ ह्रीं चतुर्विंशति तीर्थंकर सभा समान गणधर मुख्या स्वाहा प्रेंताहं प्रेंताहं। ॐ ह्रीं चतुर्विंशति गणनी मुख्या स्वाहा प्रेंताहं प्रेंताहं। ॐ ह्रीं चतुर्विंशति दातृ मुख्या स्वाहा प्रेंताहं प्रेंताहं। ॐ ह्रीं चतुर्विंशति गणनी मुख्या स्वाहा प्रेंताहं प्रेंताहं। चतुर्विंशति यक्षेन्द्राच्वाहा प्रेंताहं प्रेंताहं। चतुर्विंशति शासनदेवताच्वाहा प्रेंताहं प्रेंताहं।
चतुर्विंशति जिनकाच्वाहा प्रेन्तः प्रेन्तः। चतुर्विंशति जिनमातृकाच्वाहा प्रेन्तः प्रेन्तः। वर्तमान चतुर्दश कुलधराच्वाहा प्रेन्तः प्रेन्तः। अतीत द्वादश चक्रवर्तिनच्वाहा प्रेन्तः प्रेन्तः। वर्तमान द्वादश चक्रवर्तिनच्वाहा प्रेन्तः प्रेन्तः। अनागत द्वादश चक्रवर्तिनच्वाहा प्रेन्तः प्रेन्तः। अतीत नवबलाच्वाहा प्रेन्तः प्रेन्तः। वर्तमान नवबलदेवताच्वाहा प्रेन्तः प्रेन्तः। अनागत नवबलदेवताच्वाहा प्रेन्तः प्रेन्तः। नववासुदेवताच्वाहा प्रेन्तः प्रेन्तः। वर्तमान वासुदेवताच्वाहा प्रेन्तः प्रेन्तः। अतीत नवप्रतिवासुदेवताच्वाहा प्रेन्तः प्रेन्तः। अनागत प्रतिवासुदेवताच्वाहा प्रेन्तः प्रेन्तः। नवनारदाच्वाहा प्रेन्तः प्रेन्तः। एकादश रुद्राच्वाहा प्रेन्तः प्रेन्तः। भुवनेन्द्राच्वाहा प्रेन्तां प्रेन्तां। विंशति भुवनेन्द्राच्वाहा प्रेन्तः प्रेन्तः। षोडशवन्तनन्द्रेच्वाहा प्रेन्तः प्रेन्तः। ज्योतिष्काच्वाहा प्रेन्तः प्रेन्तः। द्वादश कल्पन्द्रेच्वाहा प्रेन्तः प्रेन्तः। नवग्रवेका निवासिनो महेन्द्रच्वाहा प्रेन्तः प्रेन्तः। नवानुदिश निवासिनोः महेन्द्रच्वाहा प्रेन्तः प्रेन्तः। नवानुदिश दिवासिनोः महेन्द्रच्वाहा प्रेन्तः प्रेन्तः। षोडश विद्या देवताच्वाहा प्रेन्तः प्रेन्तः। अष्टदिक्कन्याच्वाहा प्रेन्तः प्रेन्तः। पञ्चदशतिदेवताच्वाहा प्रेन्तः प्रेन्तः। अष्टमहानागाच्वाहा प्रेन्तः प्रेन्तः। नवग्रहाच्वाहा प्रेन्तः प्रेन्तः। अष्टक्षितिग्रहाच्वाहा प्रेन्तः प्रेन्तः। ब्रह्मादिचर्की समस्त वास्तुदेवताच्वाहा प्रेन्तः प्रेन्तः। सर्वे गुरुभक्ता अक्षीण कोष्ठ कोष्ठरागा भेयु दानत तपोवीर धर्मानुष्ठानं नित्यमेवास्तु। मातृ पितृ भ्रातृ पुत्र पुत्र कलत्र गुरुस्वहत स्वजन संबंधी बंधुवर्ग सहितस्य अस्य प्रीति प्रमोद गर्भसंस्कार निमित्तस्य यजमान परिवारस्य सर्वजीवानां धन धान्य ऐश्वर्य धृति बल यश कीर्ति बुद्धि वर्धनं भवतु तथास्तु। सामोद प्रमोदाः भवन्तु तथास्तु। ग्रामदेवता प्रसिद्धन्तु, गृहदेवता प्रसिद्धन्तु, कुलदेवता प्रसिद्धन्तु, दीक्षागुरुवा प्रसिद्धन्तु, शिक्षागुरुवा प्रसिद्धन्तु, विद्यागुरुवा प्रसिद्धन्तु, चातुर्ण्यसंघा प्रसिद्धन्तु, शान्तिरभवतु, कान्तिरभवतु तथास्तु, तुष्टिरभवतु तथास्तु, पुष्टिरभवतु तथास्तु, सिद्धिरभवतु तथास्तु, हृद्यरभवतु तथास्तु, अविघ्नमस्तु तथास्तु, आरोग्यमस्तु तथास्तु, आयुष्यमस्तु तथास्तु, शिवकर्मास्तु तथास्तु, कर्मसिद्धिरस्तु तथास्तु, शास्त्रसंबद्धिरस्तु तथास्तु, इष्टसंपत्तिरस्तु तथास्तु, अरिष्टनिर्णमस्तु तथास्तु, धनधान्य समृद्धिरस्तु तथास्तु, कामांगल्य स्वाहा सन्तु तथास्तु, शाम्यन्तु घोराणि तथास्तु, शाम्यन्तु पापाणि तथास्तु, पुण्यं वर्धतां, धर्मो वर्धताम्, आयु वर्धतां, श्री वर्धतां, कुलगोत्रं चाभिवर्धतां, स्वस्ति भद्रं चास्तु नः। हतास्ते परिपन्थिनः शत्रुवा निधनं यान्तु, निप्रतिगमलमस्तु, शिवमन्तुलमस्तु। यत्सुखं त्रिषु लोकेषु व्याधिव्यसनवर्जितम् अभयं क्षेम आरोग्यं स्वस्तिरस्तु विधेयते। इति पुण्यावाचनम्।
गर्भवती स्त्रीने पुण्यावाचन मंत्रविधी झाल्यानंतर जिनेश्वरांना स्मरण करून पुण्यावाचनातील जे जिनगंधोदक आहे ते आपल्या हातामध्ये घेऊन आपल्या उदरास
ॐ कं ठं वः पः असियाउसः गर्भारभकं प्रमोदेन परिरक्षतः स्वाहा
हा मंत्र म्हणून आपल्या उदरास जिनगंधोदक लावावे अथवा नमोकार महामंत्राचा उच्चार करून जिनगंधोदक लावले तरीही चालेल. आचार्यांनी या श्लोकात सांगितल्या पद्धतीने
कलिकुंडादि संयंत्रं रक्षार्थं बंधद्वले.
गर्भवती स्त्रीच्या हस्ते गर्भवती महिला आणि गर्भरक्षणासाठी तिच्या गळ्यामध्ये कलिकुंडादी यंत्र बांधावे. या मंत्राचे उच्चारण करून आपण तो यंत्र गर्भवती स्त्रीच्या गळ्यात बांधावे.
ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रों रः श्रीं ह्रीं कलिकुंडदंड स्वामिन सर्वरक्षाधिपते गर्भरक्षां कुरु कुरु स्वाहा.
यंत्र बांधून झाल्यानंतर सौभाग्यवती स्त्रीने गर्भवती स्त्रीला तिच्या कपाळी हळदी कुंकू लावावे.
ॐ ह्रीं गर्भिणी ललाटे हरिद्रां तथा कुंकुम लेपनं करोमि स्वाहा.
गर्भिणीच्या डोळ्यामध्ये अंजन म्हणजे काजळ घालावे.
ॐ ह्रीं गर्भिणी नेत्रे अंजनं लेपनं करोमि स्वाहा.
गर्भिणीच्या गळ्यामध्ये सुगंधित फुलाची माळ घालावे.
ॐ झं वं क्ष्वीं क्ष्वीं हं स्वाहा कांतागले पुष्पमाला क्षिपयामि झ्रों झ्रों स्वाहा.
संपूर्ण विधी झाल्यानंतर वयोवृद्ध सौभाग्यवती महिलांनी आपल्या हातामध्ये पिवळ्या अक्षता घ्याव्यात. पंडितजी तिसऱ्या महिन्यातील म्हणजे प्रीती प्रमोद नावाच्या संस्कार विधीतील मंत्रसंस्काराचे उच्चारण केल्यानंतर आपण त्या अक्षता गर्भवती स्त्रीच्या उदरावरती क्षेपण करायच्या आहेत. तिसऱ्या महिन्यातील मंत्रसंस्कार विधी. गर्भवती स्त्रीने आपल्या दोन्ही हात कमला समान जोडून आपल्या हृदयाजवळ घ्यावे. जिनेश्वरांना स्मरण करून आपले मन एकरूप करावे, म्हणजेच गर्भातील जीवाशी संवाद साधावा. पंडितजी मंत्र उच्चारण केल्यानंतर आपण त्याच मंत्राचे स्मरणही करायचे आहे. तिसऱ्या महिन्यातील गर्भसंस्कार विधीतील मंत्र.
ॐ त्रैलोक्यनाथो भव भव. ॐ त्रैलोक्यनाथो भव भव. ॐ त्रैलोक्यनाथो भव भव.
याचा अर्थ असा आहे, गर्भातील जीव तिन्ही लोकांचा स्वामी हो.
ॐ त्रैकाल्यज्ञानी भव भव. ॐ त्रैकाल्यज्ञानी भव भव. ॐ त्रैकाल्यज्ञानी भव भव.
गर्भातील जीव तिन्ही काळाचा ज्ञाता हो.
ॐ त्रिरत्नस्वामी भव भव. ॐ त्रिरत्नस्वामी भव भव. ॐ त्रिरत्नस्वामी भव भव.
गर्भातील जीव सम्यक दर्शन, सम्यक ज्ञान, सम्यक चारित्र्याचा पालन करता हो.
शांतिजिनं शशि निर्मलवक्त्रं शीलगुणरथसंयमपात्रम् अष्टाचितलक्षणगात्रं नौमि जिनोत्तम अम्बुजनेत्रम्। पञ्चममीप्सितचक्रिधराणां पूजितमनीन्द्र नरेन्द्रगणे च शान्तिकरं गणशान्तसमीप्सु षोडशतीर्थङ्करं प्रणामि। दिव्यतरुसुरपुष्पसृष्टि धुन्दविरासन योजन घोष आतपवर्ण चामरयुग्मे यस्य भाति च मण्डलतेजा।
तमजगर्चित शान्तिजिनेन्द्रं शान्तिकरं शिरसाः प्रणामि। सर्वगणयन्तो यञ्चतु शान्तिं महामरं पठते प्रणमाञ्च। ये वाचिता मुकुटकुण्डलहारत्ने शक्रादिभिः सुरगणे सुतपादपद्मा ते मे जिनापरवरस्य जगत्प्रदीपा तीर्थङ्करा सतशान्तिकरा भवन्तु। सम्पूजिकानां प्रतिपालकानां यतीन्द्रसामान्यतपब्दनानां देशस्य राष्ट्रस्य पुरस्य राज्ञा करोतु शान्तिं भगवान् जिनेन्द्रां, करोतु शान्तिं भगवान् जिनेन्द्रां। क्षेमं सर्वप्रजानां प्रभुवन्तु बलवान् धार्मिक भूमिपाल। काले काले च सम्यक् वर्षतो विरन्तु मघवा यादो यान्तु नाशनम्। दुर्मिक्षं चोरमारीक्षणमपि जगतां भास्म भूजीविलोके जैनेन्द्रं धर्मचक्रं प्रबोध सततं सर्वसौख्यप्रदाये। प्रदस्तघातिक्रमणः केवलज्ञानभास्करा कुर्वन्तु जगतां शान्तिऋषभाध्या जिनेश्वरा, ऋषभाध्या जिनेश्वरा, ऋषभाध्या जिनेश्वरा। इति पुष्पाञ्जलिक्षिपेतः। ॐ शान्तिः, ॐ शान्तिः, ॐ शान्तिः।
यानंतर पंडितजींनी हा मंत्र म्हणून त्या गर्भवती महिलेच्या मस्तकावरती अक्षतक्षेपण करून तांबुलादी घेऊन त्यांना आशीर्वाद द्यावे.
कल्याणमस्तु कमलाभिमुखी सदास्तु, दीर्घायुरस्तु कुलगोत्रं धनं सदास्तु, आरोग्यमस्तु भीमथार्थफलाब्धिरस्तु, भद्रं सदास्तु जिनपुङ्गभक्तिरस्तु स्वाहा इत्याशीर्वादा। पुष्पांजलिक्षिपेतः।
यानंतर गर्भवती स्त्रीची साडी चोळीने ओटी भरावी, डोहाळे गीत गावावे, यालाच आपण चोर चोळी असे म्हणतो. यानंतर दानधर्म करावा. त्या दिवशी आपण नमोकार मंत्राचे जाप करावे. या दिवसापासून प्रत्येक दिवशी भेरी, घंटा, वेगवेगळे वाद्य वाजवावेत. यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते व त्याचा गर्भावर चांगला परिणाम होतो. तसेच गर्भवती स्त्रीचे मन आनंदित राहते. ही संपूर्ण विधी झाल्यानंतर आपण पंडितजींना जय जिनेंद्र म्हणून आशीर्वाद घ्यावे. पंडितजींना यथोचित आपण सत्कार करून त्यांचा सन्मान करावा. सर्वांनी भोजन करून मगच आपल्या निवासस्थानी आपण जावे.